मंडळी, सध्याच्या घडीला महाराष्ट्राचं राजकारण कोळून पिलेला जुन्या पटडीतला अनुभवी आणि यशस्वी नेता कोण असं म्हटलं तर आपल्या समोर आपसुकच sharad pawar उभे राहतात. आता त्याची कारणं सुद्धा तशी आहेत. दोन हजार एकोणीस सालची विधानसभा निवडणूक आठवा आणि साताऱ्यातली ती पावसाची सभा. पावसातल्या त्या सभेनं संपूर्ण राज्याचं वातावरण फिरवणाऱ्या sharad pawarंनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा जिथे सभा घेतली तिथलं वातावरण फिरवून टाकलं. त्याचा परिणाम असा झाला की राज्यातला सर्वाधिक स्ट्राईक रेट असणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हा पक्ष समोर आला. म्हणूनच आता सुद्धा आगामी विधानसभा निवडणुकीत तसं काही चित्र दिसणार का? प्रचार संपता संपता sharad pawar काही मतदारसंघांमध्ये वातावरण फिरवणार का, हे आता आपल्याला पाहावं लागेल. म्हणूनच मग नेमके कोणते आहेत असे मतदारसंघ जिथे sharad pawar वातावरण फिरवू शकतात हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, वयाची ऐंशी पार केलेले sharad pawar अजूनही थांबायचं नाव घेत नाहीयेत. पुतण्यानं केलेलं बंड पवारांनी फारच मनावर घेतलं असं दिसतंय. त्याचं कारण म्हणजे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत sharad pawarंनी ईर्षेला पेटत घवघवीत यश मिळवलं आणि आता सुद्धा आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांनी रान पेटवायला सुरुवात केली. सहा नोव्हेंबर पासून ते अठरा नोव्हेंबर पर्यंत sharad pawar महाराष्ट्रभर एकूण पन्नास सभा घेत आहेत. शेवटच्या टप्प्यात आता वाई, कोरेगाव, मान, फलटण, करमाळा, माढा, कर्जत जामखेड, भोर, दौंड, इंदापूर, बारामती इथे sharad pawarंच्या सभा पार पडतायत. सध्या महाराष्ट्रात लोकांची अशी प्रतिक्रिया आहे की म्हातारं जिकडं जात आहे तिकडं चांगलं होत आहे. म्हणूनच मग प्रचार संपता संपता sharad pawar कुठल्या मतदारसंघातलं वातावरण फिरवू शकतात याचाच घेतलेला संपूर्ण आढावा. मंडळी, ऐनवेळी sharad pawar वातावरण फिरवू शकतात असा पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे बारामती. मंडळी, लोकसभेप्रमाणेच बारामतीमध्ये विधानसभेची निवडणूक सुद्धा पवार वर्सेस पवार अशीच पार पडते. स्वतः ajit pawar इथून रिंगणात आहेत तर दुसऱ्या बाजूला sharad pawar यांनी त्यांच्यासमोर इथून पवार घराण्यातूनच युगेंद्र पवारांचं आव्हान उभं केलंय. पण सध्याचं वातावरण बघता बारामतीच्या जनतेनं मतदारसंघात वरचं मत ताईला आणि खालचं मत दादाला असंच वातावरण निर्माण केलेलं आहे असं तिथले स्थानिक पत्रकार सांगतात. बारामतीत पक्ष संघटना जरी sharad pawarंनी उभी केली असली तरी बारामतीचा खरा विकास हा अजितदादांनीच केलाय असं तिथले स्थानिक सांगतायत. पण असं असलं तरी sharad pawar बारामतीची नस ना नस ओळखून आहेत. बारामतीबद्दलचा त्यांचा अभ्यास गाढा आहे. यासोबतच लोकसभेला सुप्रियाताईंना मिळालेलं मताधिक्य ही देखील त्यांच्यासाठी एक दिलासादायक गोष्ट आहे. आता अठरा तारखेला त्यांची बारामतीत निर्णायक सभा पार पडते, त्यामुळे या सभेत ते बारामतीकरांना भावनिक साथ घालू शकतात असं बोललं जातंय.
ऐनवेळी काही वेगळी घोषणा करून भाकरी फिरवण्यात sharad pawar माहीर आहेत हे आपण या अगोदर पाहिलंच आहे. त्यामुळे प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात sharad pawar बारामतीमधलं वातावरण कसं बदलू शकतात हे आता आपल्याला पाहावं लागेल. त्यानंतर sharad pawar वातावरण फिरवतील असा पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे कोरेगाव. म्हणजे नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपकडून लढत असलेल्या छत्रपती उदयनराजे भोसले यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या शशिकांत शिंदे यांचा पराभव केला. हे शशिकांत शिंदे सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा उभे आहेत. शशिकांत शिंदे विरुद्ध महेश शिंदे ही पारंपरिक लढाई आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. महेश शिंदे हे शिंदे गटाचे उमेदवार असून त्या मतदारसंघाचे विद्यमान आमदार देखील आहेत. मतदारसंघात त्यांनी केलेल्या विकास कामांमुळे जनता यंदा त्यांच्या पारड्यात यश टाकल असे इथले स्थानिक सांगतायत. लोकसभेला सुद्धा उदयनराजे यांना या मतदारसंघातून निर्णायक लीड मिळवून देण्यात महेश शिंदे यांनी इथं भूमिका बजावलेली होती. तर दुसऱ्या बाजूला लोकसभेला शशिकांत शिंदे यांनी उदयनराजे यांना कडवी झुंज दिलेली होती. खरं तर राष्ट्रवादी आणि शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग या तालुक्यात असला तरी सुद्धा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत महेश शिंदे यांनी आपल्या लोकसंपर्काच्या जीवावर या मतदारसंघातून दोन हजार एकोणीस साली विजय मिळवलेला होता. यावेळीही ते आपल्या विकास कामांच्या जीवावर बाजी मारतील असं बोललं जात आहे. पण आता sharad pawar यांची सभा इथे पार पडली आहे. शरद पवारांनी इथल्या सभेत आपल्या जुन्या कार्यकर्त्यांना साथ घातली आहे. त्यामुळे या मतदारसंघात देखील वातावरण शेवटच्या काळात sharad pawar फिरू शकतात असं बोललं जात आहे. यानंतर sharad pawar शेवटच्या टप्प्यात वातावरण फिरू शकतात असा तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे इंदापूर. म्हणजे इंदापूरमध्ये महायुतीने तिकीट कापल्यामुळे हर्षवर्धन पाटील यांनी sharad pawar गटात प्रवेश घेतला. तर इथले विद्यमान आमदार दत्तमामा भरणे ajit pawar यांच्यासोबत आहेत. पण हर्षवर्धन पाटील यांच्या प्रवेशामुळे नाराज झालेल्या sharad pawar गटाच्या प्रवीण माने यांनी देखील अपक्ष म्हणून इथे आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यामुळे या संभावित मतविभाजनाचा फायदा हा महायुतीला होऊन दत्तामामा भरणे इथून जिंकतील असं इथले स्थानिक पत्रकार सांगतायत. यासोबतच ajit pawar सत्तेत असल्यामुळे दत्तामामा यांनी या मतदारसंघात भरघोस निधी आणलेला आहे. त्यामुळे या निधीच्या माध्यमातून झालेल्या या विकास कामांचा त्यांना निवडणुकीत फायदा होईल असं इथले स्थानिक बोलतायत. पण आता या मतदारसंघात अठरा नोव्हेंबरला शरद पवारांची निर्णायक सभा पार पडते. त्यामुळे बंड शमवण्यात जरी शरद पवारांना या मतदारसंघात अपयश आलं असलं तरी त्यांच्या येण्याने आणि सभेने मात्र इंदापूरची जनता हर्षवर्धन पाटलांच्या मागे आपली ताकद उभी करेल आणि इथलं वातावरण फिरेल असं इथं स्थानिक सांगतायत. यानंतर sharad pawar शेवटच्या टप्प्यात वातावरण फिरू शकतात असा चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे माण खटाव विधानसभा मतदारसंघ. म्हणजे माण खटावमध्ये sharad pawar यांनी सरप्राइझिंगली प्रभाकर घारगे यांना तिकीट दिलेलं आहे. खरं तर sharad pawar यांनी घारगे यांना उमेदवारी देऊन गंभीर चूक केली का असं बोललं गेलं, पण त्यामागे अभयसिंह जगताप, अनिल देसाई आणि शेखर गोरे या तीन नेत्यांची ताकद उभी करण्याचा शरद पवारांचा प्लॅन होता असं इथले स्थानिक पत्रकार सांगतायत. पण असं असलं तरी घारगे यांना तिकीट दिल्यामुळे कुठेतरी जयकुमार गोरे यांच्यासाठी मैदान मोकळं झाले का अशी शंका इथले स्थानिक लोक उपस्थित करतायत. कारण प्रभाकर देशमुख यांचा गेल्या निवडणुकीत मोजक्या मतांनी पराभव झालेला होता. त्यासोबतच गेल्या पाच वर्षात प्रभाकर देशमुख यांनी गावोगावी फिरून मतदारसंघात आपला चांगला लोकसंपर्क देखील बनवलेला होता. पण आता देशमुख यांच्याऐवजी घारगे यांना तिकीट मिळाल्यामुळे कुठेतरी जयकुमार गोरे यांचं पारडं जड झाल्याची मतदारसंघात चर्चा आहे. म्हणूनच मग अशा वेळी या मतदारसंघामध्ये होणाऱ्या sharad pawar यांच्या सभेने इथे जर इम्पॅक्ट टाकला तर इथलं वातावरण बदलायला देखील फार वेळ लागणार नाही असं स्थानिक मतदार सांगतायत. यानंतर sharad pawar शेवटच्या टप्प्यात वातावरण फिरवू शकतात असा शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे करमाळा. मंडळी, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत इथून संजय मामा शिंदे हे अपक्ष निवडून आलेले होते. महायुतीकडून भाजपाकडून इथून रश्मी बागल यांनी उमेदवारीसाठी प्रयत्न केलेले होते, पण ही जागा शिवसेना शिंदे गटाला सुटली आणि इथून शिंदे गटाने दिग्विजय बागल यांना संधी दिली. तर संजय मामा शिंदे पुन्हा एकदा अपक्ष म्हणून मैदानात उभे आहेत. तर लोकसभेला sharad pawar गटात प्रवेश केलेले नारायण आबा पाटील हे sharad pawar गटाकडून उभे आहेत. लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटील यांना या मतदारसंघातून एक्केचाळीस हजारांचं मताधिक्य मिळालेलं होतं. त्यामुळे ही एक गोष्ट इथं नारायण पाटील यांना दिलासा देणारी असली तरी तिहेरी लढत असल्यामुळे यावेळी ते संजय मामा शिंदे यांचं पारडं जड असल्याचं पत्रकार सांगतायत. पण शेवटच्या टप्प्यात sharad pawar या मतदारसंघात देखील सभा घेणार आहेत. शिवाय या मतदारसंघात त्यांचा चांगला जनसंपर्क देखील आहे. त्यामुळे ऐनवेळी sharad pawar यांनी करमाळ्याची सूत्र फिरवली तर आश्चर्य वाटायला नको. तर बघा मंडळी, असे पाच मतदारसंघ आहेत ज्या मतदारसंघात sharad pawar प्रचाराच्या अंतिम टप्प्यात गेम पलटवतील. एकूणच sharad pawar यांचा एकूण राजकीय अनुभव पाहता ते महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातल्या मतदारांना जाणून आहेत. कुठं काय पावलं उचलली पाहिजेत, कुठं कोणता मुद्दा चालवला पाहिजे, कुठे कशी गेम पलटवली जाऊ शकते, सगळं ते जाणून आहेत. त्यामुळे त्या मतदारसंघात देखील sharad pawar अशाच पद्धतीने सभा घेऊन वातावरण फिरवू शकतात असं बोललं जात आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं, या मतदारसंघांमध्ये sharad pawar खरंच वातावरण फिरवतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.